सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या विहिरीमध्ये डुक्कर पडल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. दिग्रस नगरपरिषद अंतर्गत किळसवाना प्रकार उघड. सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या विहिरीत पडलेल्या डुकरामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दिग्रस शहरातील नवीन बसस्टँडला लागून असलेल्या श्रीराम विहार या नगरामधील विहिरीमध्ये चक्क 4 दिवसापासून एक डुक्कर पडला. त्यामध्ये तो मृत होऊन कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्याने नागरिकांमध्ये चांगलीच तारांबळ उडाली आणि त्या दूषित पाण्यामुळे त्या नगरातील अनेकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होऊन लहान लेकरं वृद्धांना वेगवेगळ्या आजाराने ग्रासले असून तसे निवेदन त्या नगरातील नागरिकांनी मुख्याधिकारी नगरपरिषद दिग्रस यांना दिले आहे. परंतु आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून या लोकांना तुम्हीच ते विहिरीतील पडलेला डुक्कर काढून घ्या, आम्ही त्यात उतरत नाही, हवे तर आम्ही तुम्हाला 1500 रुपये देऊ असे सांगितले. शेवटी कंटाळून या नगरातील नागरिकांनी वर्गणी करून त्या विहिरीतील मेलेल्या डुकराला बाहेर काढले. परंतु त्या दूषित पाण्यासाठी प्रशासन आता नेमकी काय कारवाई करेल आणि या नगरातील लोकांना आरोग्यदायी स्वच्छ पाणी कसे देतील याकडे नगरवासियांचे लक्ष लागले आहे.
टायफॉईड व्हायला, डेंग्यू मलेरिया व्हायला, बिमाऱ्या आहेत, एवढुले लेकरं आहेत, त्या कोणी काळजी घेत नाही, काय नाही, त्या विहिरीकडं पाहत नाही सुद्धा कोणी. उन्हाळ्यापासून हे नाल्या हे केल्या, त्याच्याकडे डोकावून कोणी पाहिना झाल्या. माणसं किती पडायला लागले. आमचा घरचा माणूस पडत होता, त्याला शुगरची बिमारी आहे. आम्हाला तब्येत बरोबर राहत नाही, आम्हाला जाता येईना झालं.
लहान मुलं बिमार आहेत 2 दिवसात.
डेंगूचे.
2 दिवसापासून डेंग्यूच्या साथीमुळे लहान मुलं बिमार आहे आणि गेल्या 20 दिवसापासून पोटाच्या प्रॉब्लेमाने घरातील सर्व सदस्य बिमार आहेत.
पाण्यामुळे.
हेही विहिरीच्या पाण्यामुळे.
ही आमची एक सार्वजनिक विहीर आहे. इथे आपल्या श्रीराम विहारमध्ये कुठलीही शासकीय पाणी पुरवठ्याची योजना नाही आहे. नळ किंवा मग हापसी अशा प्रकारची काही योजना शासनाने आम्हाला दिली नाही आहे. तर आम्ही सगळे इथले जे रहिवासी आहे, इथे एक लेआउटमध्ये सार्वजनिक विहीर आहे, त्यामध्ये स्वतःची स्वखर्चाने मोटर टाकून आम्ही उदरनिर्वाह करतो पाणी घेऊन. आणि त्या विहिरीची मरम्मत किंवा काही त्याची देखभाल नगर परिषद किंवा कुठल्याही शासकीय कर्मचारी घेत नाही. आम्ही स्वतः स्वखर्चातून आम्ही सगळा त्याचा पाठपुरावा करून आम्ही त्याचा खर्च करतो.
साफसफाई.
साफसफाई किंवा त्यातली काही असो गाजर गवत ते आम्ही क्लिअर करतो सगळ्या स्वखर्चाने. आज इथे या विहीरमध्ये पिण्याच्या पाण्यामध्ये डुक्कर पडलेलं आहे. 4 दिवस झाले ते डुक्कर सडून सगळं फुटलेलं आहे, वास मारते पाणी. आता ते पाणी पिण्या अयोग्य नाही आहे, कारण की त्या आम्ही नगर परिषदला गेलो होतो, CO साहेबांशी बोललो, CO साहेबांनी आमच्याकडे पाहिलंसुद्धा नाही आणि त्यांनी सरळ सांगितलं की ते आरोग्य विभागाचं काम आहे, ते आरोग्य विभागामध्ये जाऊन पहा. आम्ही आरोग्य विभागाशी बोललो तर त्यांनी सांगितलं 3 वाजता येतो आम्ही, काय आहे ते प्रोसेस करून काढून घेतो. पण आरोग्य विभागाचे कर्मचारी येता त्यांनी फक्त पाहून गेले, त्यांनी काहीच केलं नाही. आमच्या बसची बात नाही म्हणे, आम्हाला होत नाही हे काम, तुम्ही स्वतः करा, वाटल्यास तर 1000-500 आमच्याकडून घ्या, हे त्यांच्या बोलण्याची भाषा झाली. आता आम्ही सर्वसामान्य म्हणून की आम्ही काय याच्यानंतर कोणाकडे दाद मागायची हे आम्हाला प्रश्न मोठा आहे.
3000 रुपये दिले ते काढायचे.
आता स्वखर्चातून आम्ही 3000तून हे स्वतः आम्ही काढलं आणि ते पाणी स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही त्यांना 2 वर्षाआधी पण ही लेखी कंप्लेंट दिली होती, जेव्हा राठोड साहेब CO होते.
हे तिसरा टर्न आहे त्याचा डुक्कर पडायचा.
2 वर्षाआधी आम्ही लेखी कंप्लेंट दिली, त्याचंही काही झालं नाही. आम्ही त्यांना जाळी मागितली होती, त्यांना म्हटलं होतं की त्यांना विहीर थोडीशी वर बांधून त्यांना जाळी करून द्या, तरी ते काही कोणी केलं नाही, त्याच्याकडे पण दुर्लक्ष केलेलं आहे.
हा, उंची करून देईल तरी चालते.
आमचे नगरसेवक होते बाळू जाधव, त्यांनी या वार्डाकडे कधीच झुकून पाहिलं नाही.
नाही, 10 रुपये नाही खर्च केला त्यांनी.
आणि 10 महिन्यापासून हे नाली सफाई कामगार पण आले नाही. काल आम्ही बोललो म्हणून आज हे बघा तुमच्या समोरच आहे की आजच येऊन गेले हे नाली सफाई कामगार.
हा निकाल पूर्ण तसंच महिला.
10 महिन्यापासून आमच्याकडे नाली कामगार येत आहे, सफाई कामगार. आम्ही कोणाकडे बोलायचं? जेव्हा टॅक्स मागायची वेळ येते, नगरपालिका आमच्या घरापर्यंत माणसं पाठवतात की तुमचा टॅक्स बाकी आहे. आम्ही कोणत्या बेसवर यांचा टॅक्स भरायचा? आमच्याकडे काही सुखसुविधा नाही, तर यांचा टॅक्स कोण्या याचा भरायचा? मग असं करा की तुम्ही आम्हाला सुविधा देऊ नका, आम्ही टॅक्स मुक्त करा आमचा एरिया, असं चालेल का?
गाडगे श्रीराम विहार येथील रहिवासी असून आमच्या ओपन पेजची म्हणजे कंडिशन एवढी खराब आहे किंवा पूर्ण गांजर गवत आहे. गांजर गवतामुळे लोक त्याच्या लहान लहान मुलावर त्याची रिॲक्शन होते, पुन्हा खाज सुटते, तापाचा प्रॉब्लेम. 5-6 मुलं तर बिमार आहे, आजही बघितलं ते इथं. त्याच्यामध्ये आमची इथं जरा सुधारणा व्हावं आणि पाणी एवढं दूषित आहे विहिरीचं, या
आणि आमच्या या या उपप्रश्न साहेब वॉल कंपाऊंड मिळालं पाहिजे आम्हाला.
वॉल कंपाऊंड नाही, कोणतं काहीच नाही, काहीच सुविधा नाही इथं.
वॉल कंपाऊंडशिवाय हे स्वच्छ राहणार नाही.
नळ हे नाही ना, ते जुनी कोणी मोदीची फ्री म्हणून आणून टाकून दिली, बाकी काहीच नाही तिथं सुविधा करणे
हे नाली खोदून ठेवली. जर शासनाला माहीत आहे की पावसामध्ये काम होऊ शकत नाही, तर ही नाली आज इथं 4 मुलं पडले, लहान मुलं, तर हे नाली पावसात काम नाही होऊ शकत, तर पावसात खोदून ठेवण्याचं काहीच कारण नाही.
पडलेले आहे या नालीत.
म्हणजे तुम्ही कॉन्ट्रॅक्टदाराकडून तुमचे पार्टीचे किंवा तुमचे खर्चाचे पैसे काढून तुमचं काम करून घेता, पण सर्वसामान्यांना किती त्या नालीचा त्रास होत आहे आजपर्यंत कोणी पाहिलं का? हे कधी कोणी पाहिलं नाही. बघा.
इथं पडल्या आणि त्या याच्याजवळ.
कसा सिद्ध करा. डुक्कर पडलं.
ती तब्येत बिघडली होती.
विहिरीत डुक्कर पडलं 4 दिवसापासून, पाणी दूषित झालं, लहान मुलं बिमार पडत आहेत. दवाखाना चालू आहे. इकडे नाल्याची साफसफाई नाही, विहिरीत पावडर टाकायला येत नाही कमिटीवाले, काहीच नाही. सगळे बिमाऱ्या फैललेल्या आहे, घरोघरी बिमारी आहे, पूर्ण लाईन बिमार आहे आमच्या कॉलनीतली सगळे. त्याच्या पाण्यामुळंच आहे सगळं.